खाडे परिवारामधील आपल्या भगिनीवर बिबट्याचा झालेला हल्ला आणि त्याच्यामध्ये तिचं झालेलं निधन, या निमित्ताने सगळं गाव नव्हे तर हा परिसर भयभीत झालेला आहे. बिबट्या हा प्राणी एका रात्रीत आपणा सर्वांना माहिती का, जुनी लोक देखील म्हणतात का 12 कोस वाघ एका रात्रीमध्ये त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातून फिरत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावात काल ही दुर्दैवी घटना घडली. मी प्रथमतः या भगिनीला आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आज जशी घटना घडली तर यापूर्वी देखील अनेक घटना घडल्या. मला वाटतंय की अजून एक वर्ष देखील झालं नसेल, पूजा नरवडेचं देखील अशाच प्रकारे तिचा अंत देखील झाला. त्यावेळी देखील आपण सर्वजण या चौकामध्ये उपस्थित झालेलो होतो की या परिसरामध्ये बिबट्यांची वाढणारी संख्या ही चिंताजनक आहे.
लोक काय येडी रे. हलू नको बाळा.
जशी आपल्याकडे घटना काल घडली, परवाच्या दिवशी आपण म्हणत असतो की बिबट्या हा ऊसाच्या क्षेत्रामुळे आपल्या परिसरात वाढलाय, परंतु कानूर मेसाई सारख्या गावामध्ये देखील परवाच्या दिवशी तरुणावरती ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी हा सगळा परिसर आता बिबट प्रवण क्षेत्राच्या अंडर आलेला आहे आणि तो कुठला भाग वगैरे काही पाहत नाही. जसं इथं घटना घडली तर त्याच्या अगोदर 5 दिवसापूर्वी गिरदळ्याला देखील अशीच घटना घडली. त्या शेतकऱ्याच्या शेळ्या देखील त्या बिबट्याने, म्हणजे जिथं फक्त आता सध्या परिस्थितीमध्ये वाटाणा वगैरे बटाट्याची पिकं छोटी छोटे तुम्हाला माहिती, पाटदारा शिरदाळा तिथं आणि कानूर पाबळच्या परिसरात हल्ले होत आहेत. आपली सरकारला विनंती अशा प्रकारची राहील, राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल, हा विषय दोन्ही सरकारच्या अंडरच्या ठिकाणी. फॉरेस्ट डिपार्टमेंट जसं राज्याचं आहे तसं केंद्राचं देखील आहे. काही कायदे हे केंद्राने करायचे असतात, काही कायद्यांची अंमलबजावणी राज्याने करायची असते.
शांत बस रे.
राज्य सरकारने आता अण्णांनी जे सांगितलं की मयत प्राणी असेल किंवा हल्ला झालेला जखमी व्यक्ती असेल, प्राणी असेल, याला देखील मदत करण्याचं काम सरकार करत असतं. तर त्याच्यामध्ये हे करत असताना ज्यावेळी तुम्ही म्हणत असता की आम्हाला पिंजरा लावता येत नाही, हे कारण आम्हाला अजिबात पटत नाही. तुम्हाला जर पिंजरा लावता जर येत नसेल तर तुम्ही पिंजरे तयार कशाला करता गेले, हा आमचा पहिला सवाल फॉरेस्ट डिपार्टमेंट. त्यामुळे या पुढच्या कालखंडामध्ये पोलीस डिपार्टमेंट असेल, फॉरेस्ट असेल, आमचं म्हणणं आहे का तुम्ही लोकांना हे आता सांगायचं काय कारण नाही का आम्हाला पिंजरा लावता येत नाही. पिंजरा बनवताना तुम्ही 2 पार्ट केलेत, एक त्याचं जे भक्ष्य आहे आणि हा दुसरा भक्षक ज्या ठिकाणी आहे, तर दोन कंपार्टमेंट त्याच्यामध्ये केलेले आहेत.
हॅलो हॅलो, का
का कोंबडी ठेवली तर कोंबडी देखील त्याच्या हाती लागली नाही पाहिजे.
हां,
त्याच्याबरोबर शेळी असेल, कुत्रा असेल, त्याला काय त्या ठिकाणी लागलं नाही पाहिजे. ते सावध म्हणून त्यांनी हल्ला करून ऑटोमॅटिक तो त्याच्यामध्ये अडकला पाहिजे. आता याचा अर्थ अण्णांनी सांगितला की यांचा खटका त्या ठिकाणी पडला नाही, तर पहिली आमची विनंती त्या ठिकाणी राहील तर तुमचे जेवढे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना आमचं सांगणं राहील, जेवढे तुमचे पिंजरे आहेत त्याला जशी आपण मोटरसायकल सर्व्हिसिंग करतो तसं तुम्ही सगळेजण त्याच्या सर्व्हिसिंग करून घ्या. नाही बिबट्या घुसला तर तुमचा माणूस एखादा आज पाठवा, 100% तो ऍक्टिव्ह आहे की नाही त्याची टेस्टिंग तुम्ही घेतली पाहिजे. आणि मग तो काय तर लाईट बोर्ड आहे असं करते का डीपी जळाली का डीपी पाठवून देतो, आम्ही खुश होतो डीपी आली आणि चालू करायला मोटर गेलं का डीपी बंद त्या ठिकाणी. तसं तुमचं देखील पिंजऱ्याच्या बाबत होऊ नये. नंबर 2चा विषय आमचा या संदर्भामध्ये असा आहे की सर्व आपल्याला सांगायचं आणि फॉरेस्टला देखील माहिती अधिकाऱ्याला की मित्रांनो, हा प्रश्न लगेचच्या लगेच सुटणारा अजिबात नाही.
हॅलो हॅलो
याचं कारण असं की आपल्या प्रत्येकाच्या घरात मांजर आहेत का नाही?
हॅलो, बोला ना.
तर मांजर आहेत का नाही? तर आपल्याला माहिती का एका वेळी मांजरीला किती पिल्लं होतात
हॅलो,
आणि वाघाची मावशी कोण?
का रे?
मग अशा वेळी जर त्या वाघांना देखील बिबट्यांना जर एका वेळी 3-3 4-4 पिल्लं जर होत असतील तर तुम्हाला माहित नसेल, अधिकाऱ्यांना देखील माहिती आहे का या परिसरामध्ये राज्यामध्ये गावडे साहेब बिबट्यांची जी संख्या आहे ती जवळपास 700च्या दरम्यान गेलेली त्या ठिकाणी आहे.
बरं बरं, उतरायचे का? झाली का? झाली का? बघ,
ही 700च्या दरम्यान त्या ठिकाणी गेलेली आहे.
झाली असेल.
त्यामुळे आपण किती जरी म्हणत असोल का बिबट्याच्या सोबत त्या ठिकाणी राहणं हे काही शक्य होणार नाही, तर याच्याकरता कायदे राज्याचे आणि केंद्राचे होणे गरजेचं आहे. आमचं पहिलं म्हणणं अशा प्रकारचं आहे की जिल्हा आपत्ती समिती असते जिल्हाधिकाऱ्याच्या अंडर, त्याचप्रमाणे राज्याची आपत्ती व्यवस्थापन समिती आहे, तर त्याच्यामधून निधीची भरघोस तरतूद करावी.
हॅलो, अरे बाई, कायला जातो सारखा तू? काय बावळा ठीक आहे काय?
जसं आता मधल्या काळामध्ये काही बिबटे हे गुजरातला त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत.
बघ उघडले
एक आता राज्यामध्ये एक ट्रेंड आहे, जे काय चांगलं असेल ते गुजरातला त्या ठिकाणी जातं.
मरू राहा तिथंच. 5 मिनटं, 5 मिनटं थांब. साहेबाचं भाषण चालू शूट चालू.
आमचं म्हणणं एवढंच आहे का जे 8 मधल्या काळामध्ये चित्ते प्रधानमंत्र्यांनी गुजरातमध्ये काही मोठ्या प्रमाणामध्ये तिथं एक फॉरेस्टमध्ये परदेशातल्या आफ्रिकेतले चित्ते विमानाने त्या ठिकाणी आणले आणि त्यांची व्यवस्था तिथं केली.
हल्लू नको तू.
आमचं डिपार्टमेंटला असं म्हणणं आहे का तुम्ही या महाराष्ट्रामधून तिथं आता गुजरातला व्यवस्था आहे, तशा कंपन्या तिकडे जातात, तसा तुम्ही प्रस्ताव तयार करा आणि इकडचे सगळे बिबटे तिकडच्या फॉरेस्टमध्ये नेण्याकरता प्रस्ताव.
शासनाने त्या ठिकाणी तयार करून त्या ठिकाणी देण्याचं काम करावं. नंबर पुढचा विषय असा आहे, त्याच्यात जो कायदा एक व्हायला पाहिजे की आपणा सर्वांना माहिती आहे की खासदार <clears throat> doctor Amol Kolhe यांनी देखील संसदेमध्ये एक विषय मांडला का आपल्या ह्या भागात बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये वाघांचं बिबट्यांचं प्रजनन जे आहे तर तो प्रजनन बंदीचा कायदा त्या ठिकाणी म्हणजे नसबंदी त्यांची करणं हे गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी देखील केंद्र सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून आपण सर्वांनी याबाबत पुन्हा एकदा एक नुसता आता हा गावापुरता विषय, तर आपल्या ह्या चारी पाची तालुक्यामध्ये एकदा जसं आपण शेतमालाच्या संदर्भात रास्ता रोको करतो, आंदोलन करतो, तसं बिबट्याच्या बाबत आपण पुढाकार घेऊन एक मोठं ह्या चार तालुक्याचं मोठं आंदोलन आपल्याला करावं लागेल आणि बिबट्याची नसबंदी झालीच पाहिजे हा कायदा केंद्राने करणं हे गरजेचं आहे. तरच याच्यावरती हा कायमस्वरूपी तोडगा निघू शकतो. तर याबाबत आपण सगळेजण हे करू.
5 मिनिटं कळ ना साहेब, भाषण चालू आहे बावळट.
माझी फक्त एवढीच विनंती आता अधिकाऱ्यांना राहील का बऱ्याच वेळा यावेळी शेतकऱ्याच्या शेळीवर हल्ला होतो, गायांवरती वासरांवर होतो, तर त्यावेळी डॉक्टर्स असतील किंवा फॉरेस्टचे कर्मचारी असतील यांच्याकडून बऱ्याच वेळा पंचनामा करण्यामध्ये टाळाटाळ त्या ठिकाणी होत असते.
अरे नाही होय, ते हातात मोबाईल आहे. न्यूजवाल्याला पाठवायचे. हॅलो हॅलो.
आणि म्हणून ज्या ज्या शेतकऱ्याच्या जनावर जखमी होत असेल, मृत पावत असेल, त्याचा मागचा पुढचा विचार न करता 24 तासाच्या आतमध्ये सगळी कार्यवाही पूर्ण करून त्या शेतकऱ्यांना मदत ही सरकारची त्या ठिकाणी गेली पाहिजे. ही तुमच्या कोणाच्या खिशातली रक्कम जात नाही, तर आमच्याच लोकांकडून घेतला जातेला टॅक्स हीच मदत म्हणून त्या लोकांना मिळणं ही तातडीने गरज आहे. याची देखील.